नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा आपल्या कोंबड्यांची क्वालिटी सुरुवातच खूप सुंदर अशी झालेली आहे आपल्या व्हिडिओची. तर मी आलेलो आता शेडवरती, सकाळीच कोंबड्या सोडलेल्या होत्या. तर हा कोंबड्याला तुम्ही लागलाय बघू शकता, याची दुरुस्ती पूर्ण व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कशी काय काळजी घ्यावी, जखम असेल त्या जखमेवर कोणता ट्यूब लावावा किंवा पावडर लावावी, कोणतं औषध कोंबड्याला द्यावं, कोणतं खाद्य द्यावं, ही पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ती आपली नवीन व्हिडिओ असेल. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्या कोंबड्यांची ग्रोथ बघा, खूप सुंदर अशी ग्रोथ झालेली, प्युअर गावरान आणि नॅचरल पद्धतीने आपण कोंबड्या तयार करत असतो. पाटील पोल्ट्री फार्म हा नावच खूप चांगलं आहे. तर हा हा आपण शेड बनवलेला होता, याच्यात आता पाणी पण नाही आहे, थोडाफारच येतोय. तर आज व्हिडिओमध्ये आपण खूप सारी माहिती देणार आहे गावरान कोंबड्यांची पिल्लांची काळजी, याची व्हिडिओ आपण बनवलेलीच आहे. पण आज आपण त्या पिल्लांची ग्रोथ कशी झालेली आहे हे सांगणार आहेत. तर या कोंबड्याला आपण झाकून ठेवलेलं आहे, त्या कोंबड्याचं लागलं होतं त्याला आता सोडलेलं आहे, कारण की दोन कोंबड्या आहेत आणि जागा पण आपली छोटी आहे फार्मची, ते भांडतात म्हणून एका कोंबड्याला झाकून ठेवलेलं आहे. आता या या पिल्लांची ग्रोथ बघा, खूप सुंदर अशी ग्रोथ आहे. तर मी तुम्हाला आता त्या पिल्लांची ग्रोथ कशी फास्ट होईल हे आज तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आपण कोंबड्यांना चार वाजलेले आहेत, तर आता आपण कोंबड्यांना खाद्य टाकून घेऊया. आता आपण तांदूळ टाकून घेऊया की पूर्ण कोंबड्यांना आपल्या आपण खाद्य टाकताना एकाच जागी नाही टाकत, आपण तीन किंवा दोन जागी टाकतो. हे बघा एवढं खाद्य आपण घेतलेलं आहे. आपले कमसे कम तीस कोंबड्या पकडून चला एवढं खाद्य आपण घेतलेलं आहे, कारण की कोंबड्या आपल्या आता सध्या चांगल्या ग्रोथमध्ये आहेत व बिमारी पण यां-, या म्हणजे आलेली नाही आहे. तर आपण यांना मेडिसिन पण आणणार आहे लवकरच, त्याची पण एक व्हिडिओ तुम्हाला येईल. फक्त तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन ऑलवर दाबून ठेवा, जेणेकरून आमची व्हिडिओ अपलोड केल्यास तुम्हाला पहिली नोटिफिकेशन येईल. तर बघा आपण दोन ठिकाणी खाद्य टाकलेले आहे. तुम्ही कोंबड्यांची ग्रोथ पण बघू शकता. आपल्या कोंबड्यांची हाईट व कोंबडीची हाईट खूप सुंदर होते होते. हे बघा त्यांचे कलर्स पण खूप भारी भारी आहेत. तर आपण दोन तीन ठिकाणी खाद्य टाकतोय कोंबड्यांना आणि आपण तीन टाईम खाद्य टाकतोय, सकाळ संध्याकाळ दुपार, तिन्ही टाईम वेगवेगळं खाद्य असतं. तो तुम्हाला काला कोंबडा दिसत असेल, त्याच्या मानेवर कुत्र्याने चावलेला होता, तर त्याला आपण एक ट्यूब आणून त्याची पूर्ण रिकव्हरी केलेली आहे. खूप चांगला असं ट्यूब आहे, कमसे कम तीस पस्तीस दिवसातच ती जखम पूर्ण भरलेली आहे. तर ह्या पिल्लांची ग्रोथ बघा, मी तुम्हाला एक लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलेले होते. आणि आता ही एक कोंबडी फुटलेली आहे आणि एखाद्या टोपलीत पण कोंबडी आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम आपण मोठ्या कोंबडीकडे जाऊ. आपण नॅचरल ब्रूडिंग करतो, म्हणजे दोन कोंबड्यांना आपण एकसाथ ठेवलेलं होतं, एक कोंबडी आतमध्ये आणि एक कोंबडी बाहेर संरक्षणासाठी.
तर आपण पूर्ण खाली जमिनीवर तूस टाकून घेतलेला आहे सर्वप्रथम. आता आपण यांना मॅक्स खाद्य देतोय. सध्या हे आता सध्या पंचवीस ते तीस म्हणजे एक महिन्याची पिल्लं पूर्ण होतील तीस तारखेला, तीस एकोणतीस तारखेला एक महिन्याची पूर्ण पिल्लं पूर्ण होतील. आता आपण यांना बारामतीचा मॅक्स देत आहेत. तर खूप सुंदर अशी ग्रोथ आहे पिल्लांची. दोन कोंबड्या त्यांना प्रॉपर हिटिंग कम हिटिंग पण करतात आणि पावसाळा पण चालू आहे, तर खूप चांगली ग्रोथ आहे. एकही पिल्लू मेला नाही आपल्या याच्यातून, खूप चांगली अशी ग्रोथ आहे. आपण या पिल्लांना लासोटा वॅक्सिन पण दिलेली आहे आणि लासोटा बूस्टर पण दिलेले आहे. आता यांना सध्या लॅक्झिन पावडर चालू केलेली आहे. आता आपण यांचा फीडर फीडरचा भांडा असतो तो पण आपण आता यांना ठेवणार आहोत, कारण की हे आता मोठे झालेले आहेत आणि डिश इथून काढून टाकायची आहे. आणि वॉटर फीडर दिसत असेल तो आता मी स्टँडवर ठेवलेला आहे, कारण की हे आता वाकरतात. तुम्ही बघू शकता पायाने पूर्ण माती ती कोंबडी पण उडवते, त्याच्याकडनं तो वॉटर फीडर आहे आपला तो उंच होईल, स्टँड स्टँड लावल्याने तो उंच होईल, त्या कारणाने आपण स्टँड लावलेला आहे. छोटे असताना पिल्ले पण नाही वाकरत आणि कोंबडी पण थोडी थोडीच म्हणजे खाद्य शोधायला त्याच्या पायाने उखरत किंवा वाकरत असते. तर आता ते मोठे झालेले आहेत. आता फीडरला तो स्टँड आहे तो पण लावा आणि यांना फीडरमध्ये खाद्य द्या. फीडर आणि वॉटर फीडरला पण स्टँड लावा आणि त्या फीडरला पण स्टँड लावा. आता आपण ही डिश पण काढणार आहेत. तर पिल्लांची ग्रोथ बघू शकता, सुंदर अशी ग्रोथ आहे. टोटल वीस वीस पिल्ले आहेत आणि या कोंबडीजवळ आपले आठ नऊ पिल्ले आहेत. तर हिला पण आपण थोडंसं खाद्य टाकूया. आम्ही हिला जमिनीवर का टाकतो हाच कारण आहे बघा, ती पूर्ण वाकरून खाते. दोन्ही कोंबडींना आम्ही जमिनीवर टाकतोय. तुम्ही बोलत असाल जमिनीवर खूप घाण असते, घाण असते, पण आपण काय करू शकतो, यांना छोटी डिश दिली तरी ते तेच करतात, खाली पडूनच खातात. तर आपण खालीच टाकतोय ना. या कोंबडीजवळ पण तीन पिल्ले आहेत, कारण की ही कोंबडी लेट फुटलेली होती आणि जे अंडे पण खराब झालेले होते, तीनच पिल्ले फुटले. आता ही ही जे पिल्लं आपण तिच्या खाली ती घेत असेल तर देऊ. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.